महिलांवर अत्याचार होत आहेत, ते कुठेतरी आळा बसला पाहिजे. तर तुम्ही अशी काही जाहीर अर्जंटली नोटीस काढा की प्रत्येक शाळेमध्ये जिथे क्लास भरतात तिथे तुम्ही CC कॅमेरे हे नियमात ते तुम्ही केलंच पाहिजे, पाहिजेतच प्रत्येक शाळेमध्ये. 4-4 वर्षाच्या मुलींवर अत्याचार होत आहेत. आपल्या पण घरामध्ये आया बहिणी सगळ्या आहेत, सगळ्यांच्या घरामध्ये. आज एकच महिला बोलते म्हणून नाही, आज मोर्चा चालाय म्हणून नाही, हा जनतेचा आणि पूर्ण राष्ट्राचा सगळ्यांचा विषय झालेला आहे. मग आपणच कुठेतरी खबरदारी घेतली पाहिजे ह्या विषयाची. नव्हे नव्हे तर महिलांना तुम्हाला कॉल येतो, इथे ते महिलेची छेड केली जाते. तुम्ही 15 मिनिटाचे जायला तुम्हाला अर्धा तास लागत असेल ठीक आहे, पण 15 मिनिटात तुम्ही रस्ता काढू शकता ना. तुमच्याकडे तसं तपशील आहेत, गव्हर्नमेंटने तुमच्याकडे तसं काही दिलेलं आहे की तुम्ही 15 मिनिटामध्ये जाऊ शकता. आणि जे काही घटना घडतायत कुठेतरी आळा बसला पाहिजे सगळ्या गोष्टींवर, महिलांसंदर्भात तरी.